मालेगाव तालुक्यात मंत्री दादा भुसे यांचा शेतकऱ्यांच्या बांधावर थेट दौरा. माळमाथा भागातील करंजगव्हाण अस्ताने येथील नुकसानग्रस्त शेतीपिकांची केली पाहणी. प्रशासकीय यंत्रणांना दिल्या तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना. मालेगाव तालुक्यातील माळमाथा, करंजगव्हाण आणि अस्ताने परिसरात अतिवृष्टीमुळे झालेले शेतपिकांचे नुकसान पाहण्यासाठी मंत्री दादा भुसे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. या भागात पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. नुकसानग्रस्त शेतीची प्रत्यक्ष पाहणी करत भुसे यांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. राज्यातील अतिवृष्टीमुळे शेतकरी व सामान्य जनतेचे झालेल्या नुकसानीची एनडीआरएफच्या निकषानुसार शासनाकडून भरपाई दिली जाईल, असे आश्वासनही मंत्री भुसे यांनी दिले. दरम्यान नुकसान पंचनामे शासनाकडे पोहोचत असून आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा होईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
कुठली मदत केली जाणार आहे शेतकऱ्यांना?
अ, आपण जर बघितलं असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार अ, कालच मी हिंगोली जिल्ह्याचा दौरा केला. तिथे तर याच्यापेक्षाही अतिशय गंभीर परिस्थिती आहे. ढगफुटीसारखे अ, मोठ्या प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी झालेले आहेत. अ, परंतु ही पण वस्तुस्थिती आहे की त्या जिल्ह्याची जे काही पंचनामे यापूर्वीच्या काळात झालेले होते त्याची संपूर्ण अ, नोंद त्या ठिकाणी करण्यात येऊन प्रशासनाच्या वतीने शासनापर्यंत ते कळवण्यात आलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तिथे त्या जिल्ह्याचा निधी पण प्राप्त झालेला आहे आणि आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची सूचना आहे. आणि म्हणून जिथे जिथे नुकसान झालेलं आहे त्या त्या भागाचे तात्काळ पंचनामे करणं, त्याचा अहवाल शासनाच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचवणं आणि शासनाच्या वतीने पण अगदी दोन दिवसाच्या आत जे पंचनामे शासन पातळीवर सादर होतात त्या पद्धतीने त्याचं नुकसान भरपाईचा निधी हा तात्काळ वर्ग केला जातोय. मला वाटतं की मी पण आता वीस बावीस वर्ष ज्या पद्धतीने राजकारणात लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, पहिल्यांदा एवढ्या गतिमान पद्धतीने पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर शासनाकडनं तात्काळ जिल्हा पातळीवर तो निधी वर्ग केला जातो आणि निधी जिल्हा पातळीवर प्राप्त झाल्याच्या नंतर आठ दिवसाच्या आत संबंधित नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्याचे पण त्या ठिकाणी आदेश आहेत.
ओके.